लग्नाच्या वर्हाडाची पिकअप टेम्पो उलथून जागीच 5 ठार तर 20 जण गंभीर जखमी. बारडकडून बिलोली तालुक्यातील शहापूर येथे लग्नासाठी जाणारं पिकअप टेम्पो किन्हाळा या गावात समोरासमोर मोटारसायकल यांना उडाले व लगेच रोडच्या बाजूला नाल्यात उलटून जागीच 5 जण त्या जागीच ठार मरण पावले आहेत. तसेच 20 जण गंभीर जखमी अवस्थेत असताना त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड जिल्हा शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे व ऑक्सिजनचे अद्याप कारण, ॲक्सिडेंटचे अद्याप कारण हे समजू शकलेले नाही. नेमका हा ॲक्सिडेंट, हा अपघात कशामुळे झालेला आहे हे अद्याप समजू शकलेले नाही. पुढील तपास चालू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, बडूरकर.
अख्तर शेठ.